हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर हे पहा, आपण आहे ना आज ज्वारीच्या पिठाचं धिरडं बनवणार आहोत. पहा, मोठा चमचा मी दोन चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे पहा, आणि त्यात पाव चमचा रवा घालणार आहोत. म्हणजे कसं आहे, आपली हे धिरडे एकदम खरपूस असे कुरकुरीत असे होतात. त्याच्यात चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून कालवून घेऊया. आपल्याला पातळसर असं करायचं आहे, अजिबात गाठी राहता कामा नये. एकदम टेस्टी असं आपल्या नाश्त्याला धिरडी तयार होतात. तुम्ही रव्याऐवजी तांदळाचं पीठ पण घेऊ शकता. तर हे पहा, आपण एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्या आवडीच्या भाज्या घालायच्या आहेत. हा कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घ्यायची. तुम्ही टोमॅटो घालू शकता, मेथी, शेपू, कोणत्या पण भाज्या पण घालू शकता, सिमला मिरची घालू शकता. आता याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया, लाल तिखट घालायचे. एकदम टेस्टी अशी आपली हे धिरडी तयार होतात. हा ओवा घेऊया, हातावर क्रश करायचा असा. अजून थोडंसं पाणी घालून आपल्याला पातळ करायचं आहे. या पद्धतीने पहा मी पातळ केलेलं आहे. थोडंसं अजून घालते चमच्याभर. आता झालेलं आहे. मी तवा गरम करण्यासाठी ठेवते आहे. हे पहा, ह्या पद्धतीने पातळ झालं पाहिजे. तर हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे. आता त्याच्यावर थोडंसं तेल लावून घेऊया. तवा गरम झालेला आहे पहा. तेल असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, थोडंच घालायचं आहे.
तवा एकदम गरम झालेला आहे. आता आपण बारीक करून घेतलेला आहे, तर त्यावर घालून घेऊया. आता हे जरा सुकून द्यायचं वरून. तर हे पहा बघा, साईडनी पण अशा कडा सुटायला लागलेल्या आहेत. पहा, आपल्या ह्या ज्वारीच्या पिठापासून 10 मिनिटात होणारा पोटभरीचा नाश्ता आहे. खूप छान असा लागतो चवीला पण. हे पहा, पटकन निघतंय. हे पहा, कलर पण किती छान दिसतोय, चवीला पण एकदम तसंच टेस्टी लागतो. तुम्ही हा दह्याबरोबर खाऊ शकता किंवा तसा पण खाऊ शकता किंवा एखाद्या चटणीबरोबर पण खाऊ शकता. खमंग कुरकुरीत असं आपलं हे धिरडं तयार होते ज्वारीच्या पिठाचं. तुम्हाला जर या रेसिपी आवडली असेल ज्वारीच्या धिरड्याची तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. उरलेली मी असेच आता काढून घेते. बघा किती कुरकुरीत झालेला आहे. तर हे पहा, दुसरं पण आपलं तयार झालेलं आहे. कसं साईडने कसं असं सुटायला लागलेलं आहे. आता हे पण मी उलटून घेते. तर हे पहा, आपलं दुसरं पण झालेलं आहे. हे पण काढून घेऊया. हे बघा, दोन्ही आपली कुरकुरीत अशी ज्वारीच्या पिठापासून बनलेली धिरडी तयार.